विश्वास ठेवतो त्याचं जीवन एका रात्रीतून बदलणारा परमेश्वर आमच्या. Hallelujah, hallelujah. म्हणून आम्ही सर्वजण सामर्थ्यशाली लोक आहोत आणि ते सामर्थ्य जे आहे ते आम्हाला वरून येणारं सामर्थ्य आहे. माणसापासून सामर्थ्य प्राप्त होत नाही. माणूस एक सांत्वना देऊ शकतो, माणूस तुमच्या बरोबर राहू शकतो, पण माणूस इतका धोकेबाज आहे की माणसासारखा या पृथ्वीवर धोकेबाज प्राणी देखील नाही. इतका माणूस धोकेबाज. आज जो माणूस तुम्हाला म्हणतो मी तुमच्या बरोबर आयुष्यभर राहील, तो माणूस तुम्हाला कधी सोडून जाईल हे तुम्हाला कळणार देखील. आणि तुम्ही फूट फूट पर रोने लगोगे, हिंदीमध्ये धाय मोकलून रडायला लागाल. मी या सगळ्या गोष्टी शिकलो आणि त्याच्यातून एक शिकलो की माझी भिस्त माझ्या बायकोपेक्षा, माझ्या लेकरांपेक्षा, माझ्या आई वडिलांपेक्षा माझी सगळ्यात अगोदर जी भिस्त आहे आणि जी ट्रस्ट आहे ती फक्त येशूवरती आहे, देवावरती आहे.